कुठलाही धंदा स्टेबल व्हायला थोडे दिवस जातात. म्हणजे कुठलं एखादं आपण छोटं रोपटं लावलं, ते मोठं व्हायला जशी प्रोसेस आहे, वाढायला, त्याला फळ यायला, तसं हॉटेल लाईनमध्ये तुम्हाला जशा चुका समजतील तशा चुका दूर करत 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 तुम्ही पुढे जाऊ शकता.
येस.
म्हणजे हॉटेल चालत नाही तर त्यात बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे कुठलाही व्यवसाय असू द्या, त्याचा पॉईंट महत्त्वाचा असतो.
येस.
तुमचं मॅनेजमेंट कसे आहे, तुमची स्वच्छता, काम कसं करतंय, ग्राहकांना कसं खुश करतंय, लोकांच्या गरजा काय आहेत, म्हणजे ज्या एरियात तुम्ही काम करताय तिथल्या लोकांच्या गरजा काय आहेत, काय दिलं पाहिजे, रेट किती ठेवला पाहिजे, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर.
ह्या असं एका गोष्टीवर अवलंबून नाही आहे कुठलं.
आणि सर, एखाद्या उद्योजक, समजा एखाद्या युवकाला जर उद्योजक व्हायचा असेल तर तुमच्या अनुभवानुसार त्याच्यापाशी कोणकोणते गुण असणं गरजेचं आहे बरं?
हां, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, चिकाटी पाहिजे.
बरोबर.
चिकाटी सगळ्यात महत्त्वाची पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचे व्यवहार चांगले पाहिजेत मार्केटमध्ये.
येस.
तुमचे व्यवहार चांगले पाहिजेत आणि तुमच्याकडे संयम सगळ्यात महत्त्वाचा पाहिजे. प्रत्येक गोष्टी अडचणी सगळ्यांना येतात, मग ते संयम, ह्या 4-5 गोष्टी. आणि शेवटी माझं एवढं मार्केट सोपं झालेलं आहे.